Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चांदवड तळेगाव रोही येथे स्वातंत्र्य दिनानिमित्त शाळा व ग्रामपंचायती ध्वजारोहण. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त चांदवड तालुक्यातील तळेगाव रोही येथे जिल्हा परिषद प्राथमिक सेमी इंग्रजी शाळा ग्रामपंचायत कार्यालयात ध्वजारोहणाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. जिल्हा परिषद प्राथमिक सेमी इंग्रजी शाळेत भारतीय सैन्य दलातील जवान प्रतीक शिंदे व राजेंद्र घुमरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले, तर ग्रामपंचायत कार्यालय येथे सदस्य दीपक ठाकरे, माधुरी भोकनळ यांच्या हस्ते ध्वजारोहण व ध्वजावंदना संपन्न झाल्या. या प्रसंगी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, पत्रकार, शेतकरी, कष्टकरी, मुख्याध्यापक, शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. देशभक्तीपर गीतांच्या स्वरांनी वातावरण दुमदुमून गेले. कार्यक्रमानंतर उपस्थितांनी परस्परांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र केदारे, तळेगाव रोही, चांदवड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.